नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं नाश्त्यासाठी मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. ही रेसिपी कशी वाटली ही पण मला कमेंट करून सांगा. तर हे कुरमुरे घेतले, त्याला चिरमुरे पण म्हणतात. ह्यांना काय करणार, एक वाडगंभर घेतलेलं मोठ्या आकाराचं वाडगं आहे, ह्याला मी स्वच्छ धुवून घेणार आहे. स्वच्छ धुवून घेतलेत बघा आणि नितळून पण घेतलेले आहेत. पूर्णपणे पाणी नितळून घ्यायचं ह्याचं. वाडग्यामध्ये बघा मी काढून घेतलेले आहेत. आता हे उडदाची डाळ आहे, ह्याला मी एक 4 ते 5 तास भिजत घातली होती. उडदाची डाळ करायची चांगली भिजली पाहिजे. आणि ही किती आहे माहिती आहे का, 3 ते 4 चमचे फक्त मी घेतलेली आहे एका वाडग्यासाठी. ह्याला काय करते, काही साहित्य टाकणार नाही, मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. डाळ बघा मी थोडंसं पाणी टाकून बारीक केली आहे, एकदम बारीक नाही केलेली, थोडीशी अशी त्यात एखादी एखादी अशी दरदरी आहे, अशा पद्धतीमध्ये एखादी एखादी राहिलेलं. तर ही काय करते, ह्याच्यामध्ये मी टाकून घेते. काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये लसूण, आलं आणि हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं असं मी कुटून घेतलेलं आहे. आणि ह्याच चमच्याच्या मापानं 4 ते 5 चमचे मी उडदाची डाळ भिजत घातली होती. त्यात टाकायचे आपल्याला कढीपत्ता बारीक एकदम तुकडे करून घेतलेले आहेत. 1 चमचा धने पावडर, जिरं आपण कुटल्यामुळे मी धने पावडर टाकलेली आहे. तुम्ही जिरं जर नाही कुटलं तर थोडंसं जिरे धने पावडर जरी टाकली तरी पण चालू शकते. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी कोथिंबीर, त्यात टाकणार आहे मी चवीप्रमाणे मीठ, अर्धी वाटी टाकायची आपल्याला दही, फेटून घेतलेले आंबट नाही फ्रेश दही आहे. 1 चमचा त्याच चमच्याच्या मापानं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. नुसतं तांदळाचं जरी तुम्ही घेतलं तरी पण चालू शकतं. तर हे काय करणार आहे, थोडं मिक्स करून घेणार आहे. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे, अशा पद्धतीत झालेलं आहे. मी सपाट वाटी चिरमुरे घेतले होते, तुम्ही गच्च भरून जरी एवढ्या साहित्यासाठी घेतले तरी पण चालू शकते. दही फ्रेश दही अर्धी वाटी टाकलं होतं, 2 ते 3 चमचे जरी ह्याच्यामध्ये तुम्ही जरी टाकलं तरी चालेल, जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरी पण चालेल. आता ह्याच्यात टाकणार एकदम थोडासा बघा मी हा खायचा सोडा त्यावर टाकणार आहे, थोडंसं पाणी आणि आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. सोडा टाकल्यानंतर बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला जर सोडा नसेल टाकायचं तर ह्या रेसिपीला सोडा जरी नाही टाकला तरी चालतं. थोडा पाण्याचा हात घ्यायचा, हात वल्ला करून घ्यायचा असा आणि बनवायला घ्यायचे. छोटे छोटेच बनवायचे, जास्त मोठे असे बनवू नका. ह्याच्या खूप साऱ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत बघा. अशा पद्धतीमध्ये मस्त असे होतात बघा. आता हे 2-3 मी करून घेते बघा, असे करून घेतलेत बघा मी 3 पहिले, कारण छोटी कढई आहे आपली, जसे होईल तसे मी टाकत राहीन. तेल ठेवले बघा गरम करायला, तेल चांगलं गरम झालेलं आहे, गॅस आहे मीडियम. आता आपण हे सोडून घेऊया. एकदम बारीक बारीक जरी नाजूक जरी केले ना तरी पण चालतात, मस्त होतात बघा, आतून पण छान होतात आणि चवीला पण छान लागतात. हे कसं माहिती आहे का, आता यात्रेतून वगैरे आपण गेलेलो चिरमुरे वगैरे असतात, हमेशा आपल्या घरात अशा काहीतरी गोष्टी असतातच, मग त्याचं काय करायचं खूप प्रश्न असतो. तर अशा पद्धतीत वडे करून बघा, खूप टेस्टी लागतात.
आणि रेसिपीला कमेंट करा जरूर, कारण तुम्ही लोक कमेंटच करत नाही, त्यामुळे मन नाराज होतं की वेगवेगळ्या रेसिपी दाखवते मी आणि तुम्ही लोक कमेंट करत नाही. तर मीडियम गॅस आहे, मीडियम गॅसवर फ्राय करून घेऊया. 1 मिनिट झालेला आहे बघा, पलटी करून घेऊया. खाली वगैरे काही चिटकत नाहीत, फुगल्यात बघा किती मस्त. नाजूक जर असे केले आणि मुलांना डब्याला जरी दिले ना तरी पण चालू शकते. थोडंसं गोल्डन कलरवर ह्याला फ्राय करायचेत. मस्त बघा कलर आलेला आहे. असा प्रकारे आपण हे फ्राय करून घेतलेले आहेत आणि असेच एवढेच फ्राय करायचे, काढून घेते मी. आणि एक प्रश्न सगळ्यांचा असतो की तो आपण तेलात तळलं म्हणजे तेलकट होतात का, तर बिलकुल नाही, ते एकदम सुके सुके. आणि तुम्ही हे असेच बनवले तर संध्याकाळपर्यंत सुद्धा तुम्ही असेच असे राहतात बघा, मस्त झालेत बघा. आता हे तुम्हाला मी दाखवते पण बघा किती छान झालेले आहेत आणि गरम गरम, बिलकुल तेलकट वगैरे नाही आहेत, एकदम खुसखुशीत. हे बघा आतून बघा जाळीदार, वरून एकदम क्रिस्पी कडक असे मस्त बघा असे होतात एकदम. ही रेसिपी कशी वाटली जरा जरूर कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.